श्री शिवाय नमस्तुभ्यम. वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जिचा ध्यास मी घेतलेला आहे गेल्या सव्वीस वर्षापासून. मी रेखा पीस रेकीतर्फे तुमच्या सगळ्यांचे स्वागत. माझ्या रेकीच्या गुरु वासंतीताई अभ्यंकर यांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते, ज्यांच्यामुळे मला ह्या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद भरभरून मिळत आहे. वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जिचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या सात चक्रांशी. जेव्हा सातत्याने आपण रेकीचे ध्यान करतो त्याद्वारे आपल्या ह्या सात चक्रांना तर जागृती मिळते. छोटे छोटे शारीरिक, मानसिक, भावनिक प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह व्हायला लागतात आणि आंतरिक शक्ती तुमची वाढायला लागते. तब्येतीच्या छोट्या छोट्या तक्रारी तुमच्या निघून जाण्यासाठी मदत होते. फक्त तुमचा पाहिजे पूर्ण विश्वास या ब्रह्मांडीय शिवशक्तीवर. आणि या शिवशक्तीचे आशीर्वाद तुम्हाला कुठे कुठे कामात येतात तर बघा, हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि या आयुष्यामध्ये जसं दुःख असतात त्याच्यामागून सुख असते. तर जेव्हा ह्या दुःखाचा विसर आपल्याला कमी होऊन, विसर पडून आपण लवकर पुढच्या आपल्या मार्गाकडे जातो तेव्हा समजायचं की ह्या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. आपण म्हणतो की आयुष्याला अर्थ किंवा पूर्णत्व देता येते जेव्हा रेकीचे आशीर्वाद तुम्ही तुमच्या आयुष्यात घेऊन येता. अर्थपूर्ण जीवन तुमचं व्हायला लागतं, तुमच्या आयुष्याला अर्थ मिळायला लागतो. आपल्याला माहिती नाही आहे की आपल्या आयुष्यामध्ये किती क्षण आपल्याकडे आहेत. जेव्हा आपण जन्म घेतो आणि त्यानंतर जसं जसं आपल्याला कळायला लागतं तेव्हा आपल्याला कळतं की या आयुष्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला शाळेमध्ये विविध प्रलोभने, म्हणजे जसं आपल्या ज्या टीचर असतात शिकवणाऱ्या, त्या जेव्हा आपल्याला शाबासकी देतात आपल्याला खूप छान वाटतं आणि त्याद्वारे आपण अभ्यास छान करायला लागतो. मग नंतर महाविद्यालयीन जीवन, तरुण जीवन, जेव्हा आपण तरुण असतो सगळेजण आपल्याकडे बघतात, कौतुक करतात आणि त्यावेळेस एक वेगळी आपल्याला तारुण्याची चाहूल लागते. पण आपले गोल वेगळे असतात आणि त्याद्वारे आपण वेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं अचीव करतो. त्यानंतर आपलं तरुण सळसळतं रक्त असतं आणि त्याद्वारे आपण आपल्या आयुष्यामध्ये साध्य करतो आपल्याला जे हवं आहे ते. आणि त्यानंतर आपलं वैवा वैवाहिक जीवन सुरू होते. वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला खूप छान साथीदार मिळतो आणि त्याद्वारे आपल्या आयुष्याला ध्येय प्राप्त होते. आणि त्यानंतर आपण अधिक सुखी होतो जेव्हा आपल्याला अपत्यप्राप्ती होते, मातृत्व मिळते, पितृत्व मिळते आणि त्याद्वारे आपले आयुष्य आपल्याला खूप सुंदर वाटते.
म्हणजे प्रत्येक क्षणाला आपल्याला हवं हवं असं वाटत असतं. असं हे सुंदर आयुष्य, ही पवित्र मनुष्य योनी. या पवित्र मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येतं की ऐश्वर म्हणजे काय आहे, यश म्हणजे काय आहे, कीर्ती समाधान म्हणजे काय आहे. तर यश, कीर्ती, ऐश्वर, समाधान याची प्राप्ती आपल्याला व्हायला लागते जेव्हा आपण रेकी परिवारात येतो. तर पूर्णपणे तृप्तता, आपण जे काही मिळवत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला समाधान मिळायला लागते. सातत्याने हवं हवं असण्याची भावना आपली तृप्त होते आणि आपल्याद्वारे दुसऱ्यांचं कल्याण होते ही भावना आपली सक्षम व्हायला लागते. जेव्हा सातत्याने आपण हा विचार करत असतो की आपल्याद्वारे आपल्या स्वतःचे तर कल्याण होऊ दे, पण दुसऱ्यांचे पण कल्याण होऊ दे, हा विचार जेव्हा तुम्ही सक्षम करता तर त्याद्वारे खूप चांगलं कार्य तुमच्याकडने व्हायला लागते. आणि पंचतत्वांनी तयार झालेलं हे शरीर, पंचतत्व, आणि मला असं वाटतं की त्याच्यामधली तीन महत्त्वाची तत्व, पृथ्वी, मग चंद्र आणि सूर्य, जे आपल्याला या दोन डोळ्यांनी दिसतात आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. आणि त्याचबरोबर भौतिक स्वरूपामध्ये असलेले म्हणजे बघा पृथ्वी ग्रह, चंद्रग्रह आणि सूर्यग्रह, या ग्रहांचे आशीर्वाद तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन यायला लागता जेव्हा सातत्याने तुम्ही रेकीचे ध्यान करता. आणि उर्वरित जी तत्व आहेत, जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा. बघा आपण खूप भाग्यवान आहोत. आपली पवित्र धरणी माता, भारत माता, जिच्यामध्ये आहेत या पवित्र नद्या, असे मानण्यात येते. अनादी कालापासून आपल्याकडे ही आपल्याकडे संस्कृती आहे की या पवित्र नद्यांना आपण देवीचे स्वरूप दिलेले आहे. आणि यामध्ये अतिशय पवित्र अशा नद्या, गंगा नदी, नर्मदा नदी, इतर सगळ्या नद्या, या नद्यांच्या ठिकाणी आहेत पवित्र धार्मिक स्थळे, ज्या स्थळांना जेव्हा आपण सातत्याने भेट देतो तिथल्या त्या धार्मिक स्थळांचे आपल्याला कंपन जाणवतात आणि तिथल्या देवी देवतांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. आणि देवी स्वरूपामध्ये असलेल्या या पवित्र नद्या, जेव्हा आपण या नद्यांमध्ये स्नान करतो, प्रोक्षण करतो, त्याद्वारे त्या जलामध्ये अशी शक्ती आहे की या मनुष्य जन्मामध्ये आपल्याकडनं कळत न कळत घडलेले अपराध, कुकर्म, त्याची शुद्धता होण्यासाठी मदत होते.
आणि ह्या पवित्र नद्यांचा, त्यातल्या असलेल्या जलतत्वांचा संबंध आहे तुमच्या शरीरामधल्या जलतत्वाशी. तुमच्या शरीरामधले जलतत्व उत्तमरित्या काम करायला लागते आणि ह्या जलतत्वाचा संबंध आहे चंद्रग्रहाशी. अमावस्या पौर्णिमेला आपण जास्त भावनिक होतो. असे मानण्यात येते की नदी, समुद्र तिथे भरती येते, ओहोट येते आणि ज्याचा संबंध आहे तुमच्या शरीरामधल्या जलतत्वाशी. तर हे जलतत्व जेव्हा सातत्याने आपण त्याला सक्षम करतो तर त्याद्वारे विसर्जन क्रियेसाठी आवश्यक असलेले जलतत्व उत्तमरित्या काम करायला लागते. जलतत्वरूपी रक्ताचा प्रत्येक थेंब त्याची कार्यक्षमता वाढायला लागते, ज्याच्यावर आधारित आहे प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी आणि त्याच्यावर आधारित आहे प्रत्येक स्नायू आणि त्याच्यावर आधारित आहे तुमच्या शरीरामधला सक्षम असा अस्थिधातू, ज्याला सातत्याने तुम्ही कंपन देता या वैश्विक शक्तीच्या ध्यानाद्वारे. पूर्ण जागृती होते तुमच्या पंचतत्वांमध्ये, पृथ्वी तत्वामध्ये, जलतत्वामध्ये, अग्नितत्व ज्याचा संबंध आहे सूर्यग्रहाशी. सूर्यग्रह आणि चंद्रग्रह बघा रोज आपल्या भेटीला येतात, रोज आपल्याला दिसतात. सूर्यग्रहाला जेव्हा आपण रोज अर्घ्य देतो, आदित्य हृदय स्तोत्र आपण वाचतो किंवा ऐकतो, त्या स्तोत्राचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतातच. सूर्यनारायणांना अतिशय प्रिय असलेले सूर्य नमस्कार भले तुम्ही दोन घाला, तीन घाला, बारा घातले तर अतिशय उत्तम. त्याद्वारे तुमच्या चक्रांमध्ये जागृती व्हायला लागते. शरीर तर तुमचे निरोगी राहतेच, पण सूर्यनारायणांची कृपा तुमच्यावर व्हायला लागते. अग्नितत्व, सूर्यतत्व ज्याचा संबंध आहे तुमच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी, तुमची बुद्धी अगदी व्यवस्थित काम करायला लागते. तीक्ष्ण बुद्धिमत्ता म्हणजे असं नाही आहे की सातत्याने तुम्ही काही वेगळं काही वाचन करायला पाहिजे, पण आपोआपच तुमचा विज्ञानमय कोश उलगडायला लागतो. तुम्हाला जाणीव व्हायला लागते की नक्की कशा प्रकारे सातत्याने आपण कर्म करायला पाहिजे. त्याद्वारे तुमची तीक्ष्ण बुद्धिमत्ता अगदी व्यवस्थित काम करायला लागते. विविध शास्त्रांचे ज्ञान तुम्हाला व्हायला लागते. नाडीशास्त्र, क्रिया योग ज्याचा संबंध आहे तुमच्या शरीरातल्या चक्रांशी. प्राणायाम आपण जेव्हा रोज सातत्याने करतो, त्याद्वारे सूर्य नाडी, चंद्र नाडी आणि सुशुम्ना नाडी याच्यामध्ये जागृती व्हायला लागते. अग्नितत्वरूपी तुमचा शरीरातला आपण म्हणू शकतो की रक्तधातू अगदी व्यवस्थित काम करायला लागतो. विचारपूर्वक जेव्हा आपण अन्न ग्रहण करायला लागतो, बघा अन्नावर खूप गोष्टी अवलंबून आहेत. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत तुम्ही जे अन्न ग्रहण करता ते विचारपूर्वक आपण करायला लागतो. जेव्हा आपण अग्नितत्वाची काळजी घेतो, अग्नितत्व सक्षम होणाऱ्या गोष्टी म्हणजे जसं आपण म्हणू शकतो की रॉ फूड, की जसं फळांचं जास्तीत जास्त आपण ग्रहण करतो, मोड आलेले कडधान्य, आवश्यक असलेल्या बियांचं भिजवून जेव्हा आपण सेवन करतो त्यावेळेस आपली आंतरिक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. तर अतिशय प्रभावी असलेले अग्नितत्व रेकी परिवारामध्ये आल्यानंतर आपण त्याचं सातत्याने असेच पदार्थ आपण ग्रहण करायला लागतो, ज्याच्यावर अवलंबून आहे तुमचे वायुतत्व. वायुतत्वाची देवता श्री हनुमानजींची कृपा तुमच्यावर व्हायला लागते आणि तुमच्या शरीरामध्ये असलेले विविध वायू, प्राण, अपान, समान, व्यान आणि उदान या वायूंचे संतुलन व्हायला लागते. साक्षात चिरंजीवी स्वरूपामध्ये असलेले श्री हनुमानजी यांची कृपा तुमच्यावर व्हायला लागते. आणि त्यानंतर आहे आकाश तत्व. आकाश तत्वरूपी आपले विचार व्हायला लागतात. जेव्हा सातत्याने आपण आकाश तत्वरूपी चांगल्याच विचारांना ग्रहण करतो, चांगल्याच व्यक्तींच्या आपण सान्निध्यात येतो आणि त्याद्वारे आपली आंतरिक शक्ती आपण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम तर होतोच आणि त्याचबरोबर पूर्ण शुद्धता तुमच्या बाह्य शरीराची व्हायला लागते, आंतरिक मनाची व्हायला लागते. आणि ज्यावर आधारित आहे तुमचा पवित्र आत्मा, ज्याचे स्थान आहे तुमच्या आज्ञाचक्राशी. आज्ञाचक्र जे आपल्या गुरूंचे स्थान, जेव्हा सातत्याने रोज आपण रेकी गुरूंचे स्मरण करतो, त्यांचे आभार मानतो आणि त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, Shripad श्री वल्लभ महाराज, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज यांची कृपा आपल्यावर व्हायला लागते.
अतिशय प्रभावी असलेले हे कलियुगामधील अवतार, त्यांची कृपा तुमच्यावर व्हायला लागते. नक्की आपल्याला कळायला लागतं की कुठल्या प्रकारे आपण त्यांची सेवा करायची आहे आणि त्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतो. परमतत्व, शिवतत्व ज्याचा ध्यास मी घेतलेला आहे गेल्या सव्वीस वर्षापासून मी रेकी या वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा प्रसार करत आहे. माझ्याद्वारे जवळपास अडीचशेच्या वर लोकांना या शक्तीचे आशीर्वाद पोचलेले आहेत. भारत देशामध्ये आणि बाहेरच्या देशामध्ये याचा प्रसार होत आहे. रेकी साधक जे भारताच्या बाहेर आहेत ते पण सातत्याने या शक्तीचा ध्यास घेत आहेत आणि ही ब्रह्मांडीय शिवशक्ती आशीर्वाद देतच आहे. अदृश्य स्वरूपामध्ये तिचे आशीर्वाद भरभरून आपल्याला जाणवत आहे. पावलो पावली मला त्याची प्रचिती येत आहे. चैतन्यरूपी अवतार असलेले श्री दत्तगुरु महाराज, ज्यांचे भरभरून आशीर्वाद मला माझ्या पीस रेकी फॅमिलीमधल्या प्रत्येकाला मिळत आहे. प्रत्येकाचे कल्याण हो ही माझी मनापासून इच्छा. माझ्या रेकीच्या गुरु वासंतीताई अभ्यंकर, ज्यांचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे त्या घरातल्या प्रत्येकाला या रेकीचे आशीर्वाद मिळतील, सगळ्यांच्या आयुष्यामधील दुःखाची तीव्रता कमी होईल आणि प्रत्येकाला या शक्तीचे आशीर्वाद कायम मिळत राहतील. तर खूप महत्त्वाचे असलेले हे रेकीचे आशीर्वाद, ज्याचा संबंध आहे अध्यात्माशी. अध्यात्म आपलं साध्य व्हायला लागतं. अध्यात्माचा हा मार्ग अतिशय सुंदर. जेव्हा निरपेक्ष भावनेने आपण जगायला लागतो, सातत्याने या मनुष्य योनीद्वारे माझ्याद्वारे कोणाचे कल्याण करता होईल हा विचार जेव्हा आपला सक्षम होतो, त्यावेळेस आपण फक्त देण्याचाच विचार करतो आणि त्या ठिकाणी येते आपल्याला पूर्ण तृप्तता या क्षणाची, या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक श्वास आणि प्रश्वास आणि आपल्या आयुष्यात येणारे प्रत्येक व्यक्ती जे आहे एक सुंदर आशीर्वाद, अशाच लोकांच्या आपण सान्निध्यात येतो.
खूप सुंदर आहे हे आयुष्य आणि या आयुष्याचं आपण कल्याण करायला लागतो. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, जेव्हा सातत्याने आपण चांगलेच विचार करत असतो, चांगल्याच विचारांना आपण जेव्हा ग्रहण करतो, त्याद्वारे ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आपल्या सगळ्या चक्रांमध्ये जागृती देते. विविध चांगलीच कर्म आपल्याकडनं व्हायला लागतात आणि जेव्हा कुठली व्यक् कुठलीही व्यक्ती आपल्याशी कसंही वागू दे, जेव्हा सातत्याने आपण तिच्याबद्दल चांगल्याचा विचार करतो आणि आपल्याद्वारे आपण काय चांगलं करू शकतो हा विचार करतो, त्याद्वारे कुठल्याच व्यक्ती ती कशीही वागत असली तरी आपल्याला काहीही फरक पडत नाही. म्हणून सातत्याने ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा तुम्ही ध्यास घ्या. विविध बीजमंत्रांद्वारे आपली रेकीची साधना सुरू आहे. अतिशय प्रभावी असलेले मूळ बीजमंत्र, ज्याचा संबंध आहे शरीरातल्या चक्रांशी. प्रत्येक चक्राच्या ठिकाणी आहे एक देवता, त्यांचे स्मरण करून आपण रेकीची साधना करतो बीजमंत्रांद्वारे. मूळ बीजमंत्र आहेत ते आहे लम, वम, रम, यम आणि हम. आणि बाकी उपबीजमंत्र आहेत, त्या उपबीजमंत्रांद्वारे तिथल्या तिथल्या चक्रांमधील अवयवांना तुम्ही सक्षम करायला लागता. आणि ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान जे मला अतिशय प्रिय आहे, ज्या ज्या वेळेस मी ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान घेते, जे साधक हे ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान अटेंड करतात, त्यावेळेस या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतातच. आपल्या आईवडिलांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. माझ्या आईवडिलांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते. त्यांना साष्टांग प्रणिपात. पुण्यात्मा असलेले माझे आई-बाबा, ज्यांच्या पोटी मी जन्म घेतला, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्यांच्यामुळे मला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे, ज्यांच्यामुळे मला सुदृढ शरीर मिळालेले आहे, सुदृढ मन मिळालेले आहे. सुदृढ मन खूप महत्त्वाचे.
बघा, या सुदृढ मनाद्वारे खूप गोष्टी साध्य व्हायला लागतात. नेहमी आपल्या मनाला खूप सक्षम करा. रोजच्या रोज जर तिच्यामध्ये मळ साठला असेल तर त्याला धुवून टाका. ज्याप्रमाणे वॉशिंग मशीनमध्ये आपण कपडे धुवून टाकतो त्याप्रमाणे आपल्या ह्या शरीरामध्ये आतमध्ये असलेल्या पवित्र मनाला रोजच्या रोज धुवा आणि सातत्याने जा जाणीव ठेवा की आपण एक पवित्र आत्मा आहोत, पवित्र आत्मा आहोत. कोणाबद्दलही सातत्याने चांगलाच विचार करा. आपण खूप भाग्यवान आहोत. या आयुष्यामध्ये आपल्याला खूप प्रेमाची लोकं मिळाली आहेत. भरभरून आपल्याला आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद मिळत आहेत. आपल्या आध्यात्मिक गुरूंची कृपा आपल्यावर आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला बहीण भावंड आहेत, प्रेमाची नाती आहेत, बहीण भावंडांचे कुटुंबीय जे एक आपल्या आयुष्यामध्ये सुंदर आशीर्वाद आहेत. सातत्याने त्याची जाणीव ठेवा. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती एक सुंदर आशीर्वाद आहे. आपले सगळे नातेवाईक, आपला आयुष्याचा जोडीदार, आपली मुलं एक सुंदर आशीर्वाद ज्यांच्यामुळे आपल्याला मिळालेले आहे आयुष्याला ध्येय, मातृत्व आणि पितृत्व. सातत्याने त्यांच्याविषयी सतत चांगल्या भावना आणि एक सुंदर आशीर्वाद म्हणजे आपली मुलं. खूप आभार मानायचे आपल्या मुलांचे, आपल्या जोडीदाराचे, त्यांच्यामुळे असलेला आपला सासरचा परिवार, त्यांचे खूप आभार माना. या आयुष्यामध्ये अशी काही लोकं आहेत जी अनाथ आहेत, ज्यांना आपलं म्हणणारं कोणी नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपलं शरीर सुदृढ आहे, आपलं मन चांगलं आहे. सातत्याने आपण एक पवित्र आत्मा आहोत याची जाणीव ठेवा. आणि रोजचा दिवस जो आशीर्वाद तुम्हाला मिळतो, कारण आपल्याला माहिती नाही आहे की पुढचा दिवस आपला असेल की नाही, पुढचा क्षण आपला असेल की नाही. शेवटच्या क्षणापर्यंत दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करा.
हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी, परमतत्वाशी आपण रोज एकरूप होत आहोत. त्या शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना भरभरून मिळत आहे. खूप आभार या शिवशक्तीचे. शिवशक्ती स्वरूप असलेले पृथ्वी तत्व स्वरूपामधील हा देह, या देहरूपी मंदिराची खूप काळजी घ्या. ज्याप्रमाणे आपण रोज देवांची पूजा करतो त्याप्रमाणे ह्या स्थूल शरीराची पण काळजी घ्या. अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करा. त्यावरच आहे तुमचे शरीरशास्त्र. आपल्याला ज्या व्याधी होतात त्या फक्त आणि फक्त तुम्ही अग्नितत्व न सांभाळल्यामुळे होतात. खूप काळजी घ्या आपल्या अग्नितत्वाची, ज्याच्यावर विसंबून आहे बाकीची तत्व. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाश तत्व. सातत्याने खूप काळजी घ्या आपल्या पंचतत्वांची, ज्याच्यावर आधारित आहे तुमचा पंचकोश. हे स्थूल शरीर जे तुम्हाला दिसत आहे तो आहे अन्नमय कोश. ज्या प्रकारचं अन्न तुम्ही ग्रहण करता त्याप्रमाणे तुम्ही तुमचं हे शरीर तुम्हाला मिळतं आणि तुमचे प्राण भरभरून वाहतात, ते आहे तुमचं प्राणमय शरीर. त्याच्या आतमध्ये आहे तुमचा मनोमय कोश. म्हणजे जेव्हा सातत्याने तुमच्या मनाची काळजी तुम्ही घेता, सात्विक आहार ग्रहण करता, त्याद्वारे तुमचे मन तयार होते. तो आहे तुमचा मनोमय कोश. विविध शास्त्रांचे ज्ञान तुम्हाला होते आहे. तो आहे तुमचा विज्ञानमय कोश. विविध स्तोत्राचे महत्त्व, बीजाक्षरचे महत्त्व, बाराखडीचे महत्त्व, तो आहे तुमचा विज्ञानमय कोश. आणि त्यावर आधारित आहे तुमचा आनंदमय कोश. आनंदमय कोशामध्ये रेकी शक्तीद्वारे आपण प्रवेश केलेला आहे. ध्यानामध्येच आहे तुमच्या जीवनाचे शास्त्र, हे जीवन जगण्याची कला. जेव्हा सातत्याने तुम्ही रेकीचे ध्यान करता, या गो ह्या आयुष्यामध्ये आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्राप्त करायला लागता. खूप महत्त्वाचं आहे तुमची ही पवित्र मनुष्य योनी. या मनुष्य योनीमध्येच तुम्हाला लक्षात येतं कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. तुम्ही खूप देव देव करण्यापेक्षा तुम्ही सातत्याने विचार करा की मी कोणाचे कल्याण करू शकते. एखादी व्यक्ती खूप देवाचे करत असते, पण जेव्हा ती फक्त स्वतःचाच विचार करते, माझे कुटुंब, मला पैसा कसा मिळेल आणि अजून अजून मी पैसा कसा कमवेल. मला असं वाटतं पैसा ही गोष्ट अशी आहे की जी गरजेची पण आहे, पण ती तृप्तता पण व्हायला पाहिजे. श्री महालक्ष्मींचा आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात, तृप्ततेची भावना तुम्हाला प्राप्त व्हायला लागते जेव्हा तुम्ही सातत्याने रेकीचे ध्यान करता, रेकीच्या मार्गामध्ये तुम्ही असता. तर खूप महत्त्वाची आहे तृप्ततेची भावना. खूप आपण तृप्त व्हायला लागतो जेव्हा रेकी या परिवारात येतो. हे आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा आपण विनियोग करायला लागतो. सातत्याने विचार करा की आपल्याद्वारे आपण कोणाचे कल्याण करू शकतो. तुम्ही जे कमाई करत आहात त्या कमाईमधले निदान पंचवीस टक्के तुम्ही दानधर्म करा. नक्की एखाद्या गरीबाला मदत करा. रोजच्या रोज तुमच्याकडनं तुमच्याद्वारे कोणाला अन्नदान होत असेल, द्रव्यदान, ज्ञानदान करा. आपल्या घरात कामवाल्या येणाऱ्या मावशी किंवा विविध आपल्या संपर्कात येणाऱ्या, आपण म्हणू शकतो भाजीवाले असतात, बऱ्याच गोष्टी असतात जिथे आपण घ्यायला जातो, तर नक्की तुम्ही घरात काम करणाऱ्या येणाऱ्यांना तुम्ही तृप्त ठेवा. नक्की तुम्ही त्यांना खायला काहीतरी देत जा. जसं पाहुणे आल्यावर आपण त्यांना चांगलं खायला देतो, तर त्यांना पण चांगलं खायला द्या. आणि जेव्हा भाजीवाले असतात, गरीब असतात, तर त्यांना पण तुम्ही एक दोन रुपयासाठी, दहा रुपयासाठी तुम्ही देऊन बघा की अरे जास्त पैसे गेले तरी काय हरकत आहे, थोडेसे जास्त. नक्की कोणालाही मदत करा. आणि तुम्हाला जी काही तुम्ही कमाई करत असेल नक्की तुम्ही त्यातले पंचवीस टक्के तुम्ही दान करा. एखाद्या गरीबाला तुम्ही काहीही तुम्ही अन्नपदार्थ घेऊन त्यांना देऊ शकता. या कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असलेलं अन्नदान, द्रव्यदान आणि ज्ञानदान. आपल्याद्वारे कोणाचे कल्याण होऊ दे ही भावना आपली एकदम दृढ करा. आपले ध्यानाचे वर्ग जे निशुल्क असतात, सकाळी ब्रह्ममुहूर्ताला साडेचार वाजता आणि रात्री साडेआठ वाजता, तर नक्की हे ध्यानाचे वर्ग तुम्ही अटेंड करू शकता. या व्हिडिओखाली मी माझ्या गुगल मीटची ध्यानाची लिंक टाकून ठेवत असेल, नक्की तुम्ही ध्यानाचे वर्ग अटेंड करू शकता, जे अगदी निशुल्क आहे.
खूप आभार मानते <clears throat> YouTube ह्या माध्यमाचे की ज्याद्वारे मी ज्यांना गरज आहे अशा लोकांपर्यंत पोहोचू शकत आहे. माझे जे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की तुम्ही आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर माझ्या पीस रेकी फॅमिलीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्याद्वारे मिळू द्या कोणालाही या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद. आयुष्य हे खूप सुंदर आहे. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, प्रत्येक श्वास महत्त्वाचा, प्रत्येक प्रश्वास महत्त्वाचा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. या शिवशक्तीचे, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.